रवींद्र चव्हाण बांधकाम मंत्री असताना त्यांच्याकडे फारच पाठपुरावा करून मी ते दोन रस्ते मंजूर करून घेतले होते, वाडापासून, भिवंडीपासून वाडा, वाड्यापासून मनोर आणि कामन चिंचोटी रस्ता.
आणि चिंचोटी. अंजरफाटा.
हे दोन्ही अंजर फाट्यापासून कामनपर्यंत, चिंचोटीपर्यंत, हे दोन्ही रस्ते आपण मंजूर करून घेतले आणि दोन्ही रस्त्यांचं भूमिपूजन आपण वाडा तालुक्यातल्या कुडूस या गावीच रवींद्र चव्हाण यांच्या हस्ते केलं होतं.
सीएम साहेब.
त्याच्याप्रमाणे मनोरवरून काही 6-7 किलोमीटरचं काम वाड्यापर्यंत हे कॉन्क्रिटीकरणाचं झालेलं आहे आणि ह्याच रस्त्यावर 135 कोटी रुपये पुन्हा काही पॅचेस करण्यासाठी मंजूर झाले होते. मधल्या काळामध्ये श्रमजीवी संघटनेने याच्यासाठी आंदोलन केलं की रस्ता जर मंजूर असताना 135 कोटी पुन्हा का मंजूर केले, पॅचेस का त्याच्यातनं केले, त्याच्यात काय भ्रष्टाचार झाले याची चौकशी करा. दुर्दैवाने ती होत नाही, मग आम्हीही त्याचा पाठपुरावा करतो. आणि जे काम आता ईगल कन्स्ट्रक्शन कंपनी आहे त्यांना मिळालेलं आहे, त्यांनी 7-8 किलोमीटरचं ते काम केलेलं आहे, त्यांचंही काम आता बंद आहे. मधल्या काळामध्ये मी आमच्या भारतीय जनता पक्षाच्या सहकार्याने ही भिवंडीतल्या अंबाडीला श्रमजीवी संघटनेच्या नंतर त्यांनी एक दिवसाचं आंदोलन केलं आणि त्यांनी मागणी केली.
बऱ्याच लोकांनी सर आंदोलन केलेलं आहे तिथे पण
त्यांनी अनेक लोकांचा जीव गेला. त्यामध्ये मगाशी तुम्ही कोणीतरी प्रश्न विचारला की तुम्हाला मतदानाला परिणाम झालेले, ते शिवसेनेत गेलेत. तर या अशा प्रकारे भ्रष्टाचार करणारी जी माणसं आहेत ना, ही प्रत्येक वेळेला सत्तेतल्या कुठल्या तरी पक्षाचा आधार शोधते आणि आपली चौकशी कशी होणार नाही त्याच्यासाठी प्रयत्नशील असते. अरे, ज्या कोणाला काम मिळालं ना, त्यांनी केलं.
कोणी कोणी
सांगितलं, मी तर सांगितलं असं आहे, कोणी कोणी घेतलं नाही, माझं जाहीर भाषण आहे, भाषण आहे, बाईट आहे. मी असं सांगितलं, कमीत कमी छत्रपती शिवाजी महाराजांना घडवणाऱ्या जिजामाता, त्यांनी फक्त छत्रपती शिवाजी महाराजांना घडवलं नाही, त्यांनी उभा महाराष्ट्र घडवला. आपल्या सगळ्यांसाठी अतिशय श्रद्धेचं स्थान जिजामातांचं आहे आणि त्यांच्या नावाने कन्स्ट्रक्शन कंपनी काढून जर कोणी भ्रष्टाचार करत असेल तर त्याला आपण सांगू शकत नाही तुम्ही हे नाव का दिलं. कमीत कमी मी शासनाला अशी तर विनंती केली की जिजामाताचं नाव तरी त्या कन्स्ट्रक्शन कंपनीला नसावं, याच्यासाठी शासनाने काहीतरी केलं पाहिजे. ही मागणी मी त्या ठिकाणी केली होती, जाहीर भाषणात केली आणि बाईट देताना पत्रकारांना तुम्ही ऑन रेकॉर्ड बाईट आहे, बाईट आहे माझी ही, तुम्ही बघालच. ते काय कोणाला पाठीशी घालण्याचं किंवा कोणाच्याबद्दल न बोलण्याचा प्रश्नच येत नाही. इथं जनतेच्या हिताचा प्रश्न आहे. जनतेच्या हितासाठी आपण सगळ्यांनी एकत्र येऊनच काम केलं पाहिजे.